मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटींच्या चर्चा जोरात सुरू आहेत. त्यातीलच एक भेट म्हणजे जी थेट उपमुख्यमंत्री अजितदादा pawar आणि राष्ट्रवादी शरदचंद्र pawar पक्षाचे नेते माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांचे भाचे यांच्या घरी झालेल्या भेटीची. ही भेट म्हणजे फक्त एक कौटुंबिक सदिच्छा होती की यामागं काहीतरी राजकीय गोडवेस शिजतोय आणि महत्त्वाचं म्हणजे ही भेट शरद pawar गटासाठी एक मोठा धक्का ठरू शकते का? जरा खोलात जाऊन बघूया नेमकं काय घडलंय. नगर जिल्ह्यातील राहुरी शहरात एक बातमी वाऱ्यासारखी पसरली, जिनं राज्याच्या राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडवून दिली. निमित्त होतं उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा राहुरी दौरा. ते एका शेतकरी मेळाव्यासाठी आले होते, पण कार्यक्रम संपून निघाले नाहीत तर त्यांनी अचानकपणे राष्ट्रवादी शरद pawar गटाचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या निवासस्थानी हजेरी लावली. ही भेट काही पूर्वनियोजित नव्हती असं सांगितलं जात आहे, पण दादांसारखा मुरब्बी नेता अचानक कुणाच्या तरी घरी जातो तेव्हा त्यामागं काहीतरी मोठं गणित असतंच राव. घरात शिरताच दादांनी तनपुरे कुटुंबाची आस्थेने विचारपूस केली, त्यांच्या तब्येतीची चौकशी केली आणि त्यांचा पाहुणचारही घेतला. वरवर पाहता ही एक सदिच्छा भेट असली, यामागं काहीतरी राजकीय मोठी चाल असण्याची कुजबूज आता चांगलीच सुरू झाली. कौटुंबिक भेट असं जर सांगितलं जात असलं तरी राजकारणात अशा कौटुंबिक भेटीमधूनच अनेकदा मोठे राजकीय डावपेच खेळले जातात हे महाराष्ट्रानं अनेकदा पाहिले. या भेटीनं राजकीय महत्त्व आणखी वाढतं ते म्हणजे प्राजक्त तनपुरे यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे. काही दिवसांपूर्वीच प्राजक्त तनपुरे यांचे काका अरुण तनपुरे यांनी हजारो समर्थकांसह ajit pawar गटात धडाक्यात प्रवेश केला होता. त्या प्रवेश सोहळ्यानंच नगर जिल्ह्यात ajit pawar गटाची ताकद वाढल्याचं चित्र निर्माण झालं होतं. आता अरुण तनपुरेंपाठोपाठ प्राजक्त तनपुरेही अजितदादांच्या गटात सामील होणार का हा प्रश्न खूप महत्त्वाचा बनलाय. आज कार्यक्रम संपून अजितदादा जेव्हा तनपुरे कुटुंबाच्या भेटीला त्यांच्या घरी पोहोचले तेव्हा त्यांचे स्वागत खुद्द प्राजक्त तनपुरे यांनीच केलं. अजित पवारांनी यावेळी माजी खासदार प्रसाद तनपुरे यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. भेटीनंतर पत्रकारांनी प्राजक्त तनपुरे यांना यावेळी ajit pawar यांनी तनपुरे कुटुंबाशी काही राजकीय चर्चा केली का असा थेट प्रश्न विचारला. त्यावर प्राजक्त तनपुरे यांनी स्पष्टपणे बोलण्यास नकार दिला आणि ही फक्त एक कौटुंबिक भेट होती असं सांगितलं. पण त्यांच्या चेहऱ्यावरच्या हसून आणि दादांच्या भेटीच्या टायमिंगनं दाल में कुछ काला है असं म्हणायला जागा मिळाली. ही भेट म्हणजे आगामी निवडणुकीसाठी अजितदादांनी केलेली एक साखर पेरणी तर नाही ना अशी चर्चा सुरू आहे. प्राजक्त तनपुरे एक सामान्य नेते नाहीत, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद pawar गटाचे मोठे नेते आहेत आणि पवारांचे निष्ठावान मानले जाणारे जयंत पाटील यांचे भाचे आहेत या इथं लक्षात घेण्यासारखं आहे. तनपुरे घराण्याला अहमदनगर जिल्ह्यातील राजकारणात एक वेगळा इतिहास आणि वलय आहे. प्राजक्त तनपुरे यांनी याआधी राहुरी विधानसभेचं प्रतिनिधित्व केलंय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांनी राज्यमंत्री म्हणूनही काम पाहिलं होतं, त्यामुळे त्यांना प्रशासकीय अनुभवही आहे. अर्थात 2024च्या विधानसभा निवडणुकीत राहुरी मतदारसंघात भाजप नेते शिवाजीराव कर्डिले यांनी त्यांना पराभूत केलं असलं तरी त्यांची राजकीय ताकद आणि जनाधार आजही चांगलाच आहे. त्यामुळे जर प्राजक्त तनपुरे यांनी अजितदादांच्या गटात प्रवेश केला तर तो शरद पवार गटासाठी आणि विशेषतः जयंत पाटील यांच्यासाठी एक मोठा आणि अनपेक्षित धक्का मानला जाईल. एका बाजूला जयंत पाटील शरद पवारांच्या बाजूने ठामपणे उभे आहेत आणि दुसरीकडे त्यांचेच भाचे अजितदादांच्या गळ्याभेटीला जात असतील तर याला राजकीय साखरपेरणी नाही तर काय म्हणणार. हा प्रकार म्हणजे जयंत पाटलांच्या पायाखालची वाळू सरकण्यासारखाच प्रकार आहे. या भेटीमुळे नगर जिल्ह्यात आणि पर्यायानं राज्याच्या राजकारणात एक नवी चर्चा सुरू झाली. अजित पवारांचा हा दौरा फक्त शेतकरी मेळाव्यापुरता मर्यादित नव्हता, तर त्यामागं राजकीय ताकद वाढवण्याचा आणि शरद पवार गटाला आणखी खिंडार पडण्याचा डाव असू शकतो असं राजकीय विश्लेषक म्हणतायत. जर प्राजक्त तनपुरे अजितदादांच्या गटात सामील झाले तर नगर जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या राजकारणात मोठे बदल घडू शकतात. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकांमध्ये याचा परिणाम दिसून येईल. एकंदरीतच काय तर राहुरीतील अजितदादांची सरप्राईज भेट म्हणजे फक्त एक कौटुंबिक मामला नाही, तर यामागं मोठं राजकीय खेळ असू शकते. जयंत पाटील आता यावर काय भूमिका घेतात आणि शरद पवार गट या संभाव्य धक्क्याला कसा सामोरे जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. काय वाटतंय तुम्हाला मित्रांनो, अजितदादांचा खेळ यशस्वी होणार का आणि जयंत पाटलांसाठी हा किती मोठा धक्का असेल? तुमचं मत काय comment मध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.